कमी वेळेत क्विक पार्टी स्नॅक्स आपण बनवतो आहोत. आतून सॉफ्ट आणि बाहेरून कुरकुरीत असं Potato Roll Fingers आपण बनवतो आहोत. त्यासाठी 1 कप इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याऐवजी मैदासुद्धा वापरू शकतात. त्याच्यामध्ये मीठ घातलं आहे चवीनुसार, 1 चमचा अजवाईन किंवा ओवा घेतलेले आहेत, याला हाताने क्रश करून घेतलं आहे. छान मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये 1 चमचा ऑइल यूज करूया. आता याच्यामध्ये आपण पाणी ॲड करायचं आहे आणि एक डो आपल्याला बनवून घ्यायचा आहे. आता मला याच्यासाठी 1 कप पाणी लागलेलं आहे, कारण की हे व्हीट फ्लावर आहे म्हणून. पण मैदा वापरत असाल तर कमी पाणी लागतं, म्हणून आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी करत टाकायचं आहे आणि छान असा घट्ट पण मऊ असा आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. इतकं सॉफ्ट असलं पाहिजे जितकं व्हिडिओमध्ये दिसतं आहे. याला तेलाचा हात लावून छान मळून घेतला आहे आणि हा आपण झाकून देऊया 15 मिनिट्स बाजूला. तोपर्यंत फिलिंग रेडी करूया. 2 पोटॅटो घेतलेले आहेत मोठ्या साईजचे, त्याला ग्रेट केलं आहे. त्याच्यामध्ये गरम मसाला, चाट मसाला, त्याच्यानंतर हळद थोडीशी, लाल तिखट किती हवं त्यानुसार ॲड करू शकतो, धने पावडर ॲड केलेली आहे. चवीनुसार आपण मीठ ॲड करूया आणि सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हणजे कॉर्नफ्लोअर, 2 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर आपण ॲड केलेला आहे आणि आता याला आपण मिक्स करून देणार आहोत. कॉर्नफ्लोअर याच्यामध्ये बाइंडिंगचं काम करतं. आपली जी पोटॅटो फिलिंग आहे ती तळत असताना बाहेर निघत नाही आणि प्रॉपर ती रोलला चिटकून असते. आता आपलं पीठ जे आपण साईडला ठेवलं होतं ते घेऊया. त्याच्यातनं एक छोटासा कणकेचा गोळा घेऊया, जेवढा आपल्याला एक मोठी पोळी लाटता येईल एवढं घ्यायचं आहे आणि बाकीचं आपण साईडला ठेवून देऊया. आता आपण रोल करून घेऊया. याला तेलाचा हात लावून दोन्ही बाजूंनी रोल करून घेणार आहोत. तर रोल केवढं करायचं आहे, एकदम पातळ पोळी आपल्याला हवी आहे, एकदमच बारीक पातळ ट्रान्सपरंट दिसेल एवढी पातळ हवी आहे. छान लाटून घ्यायची आहे आणि सगळ्या बाजूंनी लाटून घेतल्यानंतर याला आपल्याला कडेपर्यंत नेलेलं आहे. बघा, मी एवढी मोठी पोळी लाटलेली आहे. आता मी बघा तुम्हाला दाखवते, एकदम बारीक आहे, सगळ्या बाजूंनी कडा सोडवून घेते आहे, म्हणजे ते चिकटणार नाही याची मी काळजी घेतली आहे. आता मध्यभागी एक वाटी ठेवलेली आहे आणि एक्स्ट्रा जे पोळपाटच्या आजूबाजूला पोळी होती ते मी कट करून घेतलेलं आहे. आता एका लेवलला सगळं आलेलं आहे, म्हणजे आपले जे रोल्स आहेत ते एका साईजचे होतील. आता याच्यामध्ये पोटॅटोचं फिलिंग आहे, अगदी बारीक स्प्रेड करायचं आहे, जास्त जाड नाही ठेवायचं, नाही तर रोल करताना त्रास होतो आणि ते रोल प्रॉपर होत नाही, तेलात विरघळतात मग. त्याच्यामुळे एकदम बारीक असं लेअरिंग करून घ्यायचं आहे. वाटी सेंटरमधली काढून घेतलेली आहे आणि आता पिझर कटरने किंवा नाईफने कशाने पण तुम्ही याचे आधी 2, मग 4, मग 6, 8 असे जवळजवळ 16 ते 18 पीसेस करून घ्यायचे आहेत, जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसं.
तर असे का करायचे, कारण की रोल करताना पुढे दाखवलंच आहे व्हिडिओमध्ये. आता बघा, सेंटरला पाणी लावून घेतलेलं आहे आणि जे रोल आहे तो कसा करायचा तो बघा, साईडला अगदी अशा पद्धतीने रोल करूया. आता मी पुन्हा एक दाखवते, मग मी एक्सप्लेन करते. ज्या साईडच्या कडा आहेत जिथून आपण स्टार्ट करतो तिथून अगदी घट्ट असा रोल करायचा आहे आणि मग पुढे हलका हलका ढकलत अशा पद्धतीने तो आपण पाणी लावले म्हणून सील होऊन जातो. तर अशाच प्रकारे सगळे रोल आपल्याला करून घ्यायचे आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करा रेसिपी आवडल्यास, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता बघा, एवढे रोल्स आपले रेडी झालेले आहेत. किती कमीत कमी वेळेत पटकन एवढे रोल्स रेडी झालेले आहेत. आता तळायला मात्र काही फारसा वेळ लागत नाही, एक एक बॅचला 10 मिनटं लागतात. तर ऑइल जे आहे ते मीडियम ठेवलेलं आहे. आता तळत असताना हा झारा जो आहे तो असा ठेवायचा आणि मग त्यावर ते आपण एक एक करत समोसाचे रोल आहेत, पोटॅटो रोल्स, ते आपण ठेवणार आहोत. म्हणजे यांचा शेप मेंटेन राहील. जेवढे झाऱ्यावर टाकले तेवढे अलगद खाली टाकायचे. मग पुन्हा दुसरी बॅच पुन्हा झाऱ्यावर घेतले आहेत, पुन्हा ते अलगद खाली टाकायचे. आणि जेव्हा आता आजूबाजूला जी जागा उरलेली ती हातानेच टाकलेलं आहे, कारण की यांचे शेप बिघडणार नाही याची खात्री आहे. तर अशा पद्धतीने आता ते एकदम आपल्याला हलवायचे नाही आहेत, याला 2 ते 2 मिनटं असेच फ्राय होऊ द्यायचे आहेत आणि मग पुढची प्रोसेस आपल्याला करायची. आता जेवढे माझे मावतात बघू शकतात, एकाच वेळेला मोठी बॅच आपण तळू शकतो. आता फोक घेतला आहे आणि 2 मिनिटांनी फोकने फक्त हलकं हलकं खालून मी याला हलवून घेतलेलं आहे, म्हणजे ते चिकटणार नाही आणि शेपसुद्धा मेंटेन राहील. तर फोकने बिलकुलच नाजूक हातांनी हे हलवत राहायचं आहे. आता 5 मिनटं झाले आहेत आणि याने बऱ्यापैकी शेप पकडला आहे आणि बऱ्यापैकी तळले गेलेले आहेत. आता तुम्ही ह्या स्टेजला काढले तर ते सॉफ्ट लागतील, पण क्रिस्पी हवे असतील तर अजून 2 ते 3 मिनटं तळून गोल्डन कलर आल्यानंतर, डार्क गोल्डन कलर आल्यानंतर हे आपण समोसा पोटॅटो रोल फिंगर्स काढून घेतलेले आहेत. आणि पुन्हा आपण नेक्स्ट बॅच सेम जशी आपण पहिले तळली होती तशीच तळायची आहे. झाऱ्यावर हे फिंगर्स असे टाकत जायचे आहेत आणि ते व्यवस्थित संपूर्ण तळले जातील, कच्चे राहणार नाही याची काळजी घ्या. मीडियम फ्लेमवरच 10 मिनटं हे छान तळले जातात आणि झटपट होतात. तर आपले संपूर्ण जे आहेत ते तळून झालेले आहेत. बाकीची बॅच अजून तळते, ही हाफ बॅच मी तळलेली आहे. आणि आता तुम्हाला सर्व करून दाखवते की हे झटपट बनणारे पोटॅटो रोल फिंगर्स रेडी आहेत. तर तुम्हाला आता तोडून दाखवते बघा, हाताने इझिली तोडला जातो. क्रिस्पी आणि सॉफ्ट दोन्ही टेक्स्चर सेम टायमिंगला आपल्याला मिळतं. नक्की करून बघा, खूप सुंदर लागतात, झटपट होतात.